माऊली महावष्ट ज्ञानोबारायांच्या भेटीसाठी साक्षात पांडुरंग परमात्म्याने यावा महाराज. म्हणून एवढा मोठा अधिकार संपन्न असलेला आज माऊली महावष्ट ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे महाराज. माऊली महावष्ट ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे. माऊली महावष्ट ज्ञानोबारायांना लोकांनी आयुष्यभर त्रास दिला महाराज. कधी कधी अन्न सुद्धा दिलं नाही महाराज. जर अन्न दिलं असेल तर त्या ठिकाणी माऊली महावष्ट ज्ञानोबारायचा असे मधुकरी जर मागायला गेलं तर त्या मधुकरीमध्ये लोक माती कालवायचे, पाय पायाने घुसून महाराज फेकून द्यायचे, पण लोकांनी कधी अन्नदान केलं नाही महाराज. माऊली महावष्ट ज्ञानोबारायांना कधी अन्नाचा कण दिला नाही, इतका त्रास लोकांनी दिला महाराज. खूप समाजाने त्रास दिला, पण तरी छोटीशी मुक्ताबाई असेल, सोपान काका असेल, निवृत्ती दादा असेल, त्या ठिकाणी ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी मुक्ताई महाराजांनी उपदेश करावा महाराज. उपदेश करूनही त्या ठिकाणी नंतर त्या ठिकाणी माऊली महावष्ट ज्ञानोबारायांनी असं ठरवलं की या समाजाने खूप त्रास दिला, आता थांबलं पाहिजे आपण, एक दिवस आपण थांबून घेतलं पाहिजे. माऊली महावष्ट ज्ञानोबारायांना खूप त्रास दिला लोकांनी महाराज, खूप. अहो मांडे भाजण्याकरता लोकांनी खापर सुद्धा दिलं नाही महाराज, खापर सुद्धा लोकांनी दिलं नाही. पण आज जर माऊली महावष्ट ज्ञानोबारायांच्या जर नगरीमध्ये जर गेलं, आळंदीमध्ये जर गेलं, आज लाखो विद्यार्थी तिथे शिकतात महाराज. पखवाज टाळ असेल, मृदंग असेल, गायन असेल, कीर्तन असेल, सगळं काही शिकतात. लाखो विद्यार्थी असतील, पण एकही विद्यार्थी उपाशी मरत नाही महाराज. ही ज्ञानोबारायांचे आशीर्वाद आहे महाराज. त्यावेळेस लोकांनी मांडे भाजण्याकरता खापर दिलं नाही, पण आज एकही लेकरू तिथं उपाशी राहत नाही महाराज. म्हणून ज्ञानोबारायांना खूप लोकांनी त्रास दिला महाराज, पण ज्ञानोबारायांनी आजच्या दिवशी ठरवलं की आता आपण थांबलं पाहिजे. सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी ग्रंथ तुम्हाला आम्हाला दिला महाराज, निर्माण करून दिला. आणि बावीसाव्या वर्षी ज्ञानोबारायांनी समाधी सोहळ्याचं त्या ठिकाणी नियोजन केलं महाराज. आता समाधी घेतली पाहिजे आपण, या जगामध्ये आता थांबलं पाहिजे महाराज. म्हणून त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी ठरवलं की आता समाधी घ्यायची. मग त्या ठिकाणी ज्ञानोबाराय त्या ठिकाणी इंद्रायणीच्या दिशेने निघाले महाराज. इंद्रायणीच्या दिशेने निघाले सर्व संत महात्मे ज्ञानोबारायांसोबत. एवढंच नाही तर साक्षात पांडुरंग परमात्मा समाधी सोहळ्यासाठी आलेले होते महाराज. सगळे जग रडत होतं, सगळं विश्व रडत होतं. ज्ञानोबाराय जाणार, ज्ञानोबाराय जाणार. ज्ञानोबाराय त्या इंद्रायणीच्या दिशेने निघले. इंद्रायणीमध्ये आले, स्नान केलं. सर्व जगातील सर्व तीर्थ इंद्रायणीमध्ये त्या ठिकाणी प्रगट झाले. ज्ञानोबारायांच्या दर्शनासाठी सगळे तीर्थ त्या ठिकाणी इंद्रायणीमध्ये प्रगट झाले. जेवढे जगातले जेवढे तीर्थ आहे सर्व त्या ठिकाणी इंद्रायणीमध्ये प्रगट झाले आणि ज्ञानोबारायांच्या चरणाचं त्या ठिकाणी अमृत घेऊ लागले महाराज. प्रत्येक संत महात्मे असेल आणि ज्ञानोबाराय आंघोळ स्नान करून वरती निघाले आणि सिद्धेश्वर मंदिराच्या दिशेने निघाले. तेवढे त्या ठिकाणी निवृत्ती दादाने ज्ञानोबारायांचे दोन्ही कर धरले महाराज. देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती
देव निवृत्तियाने धरिले
धरिले दोन्ही जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. माझे ज्ञानोबारे निघाले महाराज इंद्रायणीच्या दिशेने त्या सिद्धेश्वर मंदिराकडे ज्ञानोबारे निघाले. सर्व संत महात्मे ज्ञानोबारायांसोबत, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आसरू महाराज. ज्ञानोबाराय आज समाधी घेणार. छोटीशी मुक्ताबाई, निवृत्ती दादा असेल, सोपान दादा असेल, मुक्ताबाई ज्ञानोबारायांना म्हणू लागली, ज्ञानोबाराय अरे ज्ञाना, लहानपणी आपले आई वडील गेले रे, आणि तू सांगितलं होतं की शेवट मरोपर्यंत तुझी त्या ठिकाणी सांभाळ करेल, पण असं सोडून जाऊ नको रे. तू जर आम्हाला जर अर्ध्यावरती सोडून गेला तर आमचं जीवन अध्यंतर झाल्यासारखं होईल रे. अरे ज्ञाना, आम्हाला सोडून जाऊ नको. माझ्या निवृत्ती दादाने दोन्ही पाय धरलेत ज्ञानोबारायांच्या, अरे जाऊ नको. पण ज्ञानोबारायांनी सांगितलं आता मला जावं लागेल, या समाजाने मला खूप त्रास दिला, समाजाने एवढा त्रास देऊनही माझ्या ज्ञानोबारायांनी या विश्वासाठी, या जगासाठी नऊ ओव्या खर्च केल्या महाराज. किंबहुना सर्व सुखी पूर्ण भोगुनी तिन्ही लोकी, भजी जो आदि पुरुखी अखंडित अखंडित. नऊ ओव्या माझ्या ज्ञानोबारायांनी खर्च केल्या महाराज. विश्वाने या जगाने खूप त्रास दिला माझ्या ज्ञानोबारायांना, पण तरी ज्ञानोबारायांनी सांगितलं अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोके, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटे ना माहेरा आपुल्या. ज्ञानोबाराय नंतर त्या सिद्धेश्वराच्या मंदिराच्या दिशेने निघाले. आता समाधीच्या ठिकाणी जाणार, त्या ठिकाणी समाधी घेऊन त्या ठिकाणी बसणार. जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर. ज्ञानोबारे निघाले, त्या दिशेने आले. जिथं समाधीचं ठिकाण होतं महाराज तिथं बसले. समाधीच्या ठिकाणी बसले.
भगवान परमात्म्याचं नामस्मरण मुखामध्ये चालू आहे. विठ्ठल विठ्ठल भगवान परमात्म्याचं नामस्मरण चालू. साक्षात पांडुरंग परमात्मा भेटीसाठी आले महाराज. शेवटचा निरोप देण्यासाठी माझ्या माऊली महाविष्णू ज्ञानोबराच्या समाधी सोहळ्यासाठी जग नाही, विश्व नाही, संत नाही, तुम्ही आम्ही नाही, तर साक्षात जगाचा मालक त्या ठिकाणी आला महाराज. एवढंच नाही, सगळे संत महात्मे त्या ठिकाणी उपस्थित होते. आता ज्ञानोबाराय बसले, विदेह अवस्थेला त्या ठिकाणी ज्ञानोबाराय गेले, समोर त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी ठेवली आहे आणि त्या ठिकाणी नामदेव महाराजांनी त्या ठिकाणी वर्णन केलं. नाम मने तया, नाम मने आता, हे लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. साक्षात माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांनी समाधी घेतली महाराज. आजच्या दिवशी बारा वाजता ज्ञानोबारायांनी समाधी घेतली आणि या विश्वाचा, या जगाचा निरोप ज्ञानोबारायांनी सोडला.
हो बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ देव निवृत्तिया धरिले दोन्ही कर. देव निवृत्तिया धरिले दोन्ही कर.
दोन्ही का
दोन्ही कर.
ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम
की जय, महाराज की,
सद्गुरु गंगागिरीजी महाराज सद्गुरु श्री नारायण
की महाराज की जय,
सप्तशृंगी माता बजरंगबली
की जय, हनुमान की जय.
एकदा ज्ञानोबारायांचं दोन मिनिटं आपण भजन घेऊ. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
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 माझ्या तुकोबाराया,
कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया,
ज्ञानोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, आळंदी का कणकण बोले जय ज्ञानेश्वर माऊली.
आळंदी का कणकण बोले जय ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले जय जय ज्ञानेश्वर माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले जय ज्ञानेश्वर माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली, जय ज्ञानेश्वर माऊली.
जय dnyaneshwar mauli, जय dnyaneshwar mauli.
जय dnyaneshwar mauli, जय dnyaneshwar mauli.
जय dnyaneshwar mauli, जय dnyaneshwar mauli.
आळंदी का कणकण बोले जय जय dnyaneshwar mauli.
आळंदी का कणकण बोले dnyaneshwar mauli.
इंद्रायणी का जल भी बोले जय dnyaneshwar mauli.
इंद्रायणी का कणकण बोले जय dnyaneshwar mauli.
ज्ञानोबाराया
माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली. माऊली ज्ञानराजा.